नमस्कार, आपण अ, आज टिटवा टिटगाव अ, बऱ्हाणपूर एम पीमध्ये आलेलो आहे.
टिटगाव.
या ठिकाणी आपण अ, दोन ट्रीटमेंट दिलेलं आहे ग्रीन लाईफ कृषी टेकचं. बघू शकता झाडाची साईज वगैरे पूर्ण दाटून गेलेलं आहे. आणि इ- ह्या दोन ट्रीटमेंटची ही जी किमया आहे, पहिलं वाढीच्या काळात दिलं आणि दुसरं फ्लॉवरिंगच्या काळात दिलेलं आहे. तर त्यांना बघू शकता कुठेही गॅप पडलेली नाही आहे. तर यासंबंधी आपल्यासोबत आ- या शेतीचे शेत मालक इथे आहे, त्यांच्यासोबत आपण अ, बोलू. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
अ, आपला परिचय सर?
विनोद शिवाजी बेलदार.
अच्छा, तर अ, काय काय वाटतं हे ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला?
नाही, ट्रीटमेंट घेतल्यानंतर एकदम मस्त लागलं ट्रीटमेंट.
हां.
काही टेन्शन नाही त्याचं.
हां.
पुढच्या ना पुढच्या वारीला आणखोर ट्रीटमेंट आपण हाच करू.
अच्छा.
असं.
अच्छा, तर अ, म, तुम्ही समाधानी आहेत का या ट्रीटमेंट संबंधी झाडाच्या साईज वगैरे पाहून?
नाही, समाधान येत आहे बिलकुल.
आणि
झाड वगैरे सगळं काही नेमन बिलकुल बस चांगलं आहे.
हां.
काही हे नाही तिच्यात.
अच्छा, तर बघू शकता साहेब, अ, इथे झाडाची साईज वगैरे बघा, पूर्ण अ, सुया झाकलेला आहे, कुठे गॅप पडलेली नाही आहे. इतका जबरदस्त प्लॉट हा तयार झाला आणि फ्लॉवरिंग पण जास्त आहे. आता शेवटचा एक फवारा यामध्ये देतो आहे, मेजर, फायटर आणि तेज याचा आताच त्यांना औषधी दिले, तर ते आता मारून देतील. अशाच आमच्या औषधीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि ग्रीन लाईफचे ट्रीटमेंट घ्या. धन्यवाद.